राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश द्वारा आयोजित 3 दिवसीय निवासी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर. संकल्पना: राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मागील 14 वर्षांपासून केंद्रात व राज्यात सत्तेमध्ये आहे. विरोधकांकडून आपल्या पक्षावर व नेत्यांवर सतत टीकेचा भडीमार केला जात आहे. या टीकेच्या भडीमारामुळे आपल्या चांगल्या कामांकडे जनतेचे दुर्लक्ष होऊ लागले आहे. आपल्यावर टीका करणे हे विरोधकांचे कामच आहे, परंतु विरोधकांकडे टीका करण्यासाठी जेवढे मुद्दे आहेत त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने आपल्याकडे केलेल्या विकास कामांचे मुद्दे आहेत. परंतु आपण आपल्याच चांगल्या कामांची प्रसिद्धी व प्रचार करण्यात कमी पडत आहोत. सर्वांपेक्षा जास्त परिणामकारक व विकासाभिमुख कामे करून सुद्धा सर्वाधिक टीका आपल्यावरच होत आहे. त्यामुळेच झालेला विकास, साध्य झालेले जनकल्याण ताकदीने जनतेसमोर मांडावे लागेल. यासाठी गाव, तालुका, जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या युवक कार्यकर्त्यांना आपल्या शासनाने, नेतृत्वाने मागील 14 वर्षात केलेले काम तपशीलवार समजणे गरजेचे आहे. या हेतूनेच 3 दिवसीय निवासी कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे करण्यात आले. या शिबिरात माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून त्यांच्या विभागाने मागील 14 वर्षात केलेली कामगिरी, घेतलेले लोकाभिमुख निर्णय, त्यांची फलनिष्पत्ती याविषयी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करण्यात आले.
एका 3 दिवसाच्या शिबिरासाठी तुम्ही इथे सगळे जमलेले आहात. 14 वर्षांचे विकास पर्व. 1999 साली हा पक्ष स्थापन झाल्यानंतर आपण सत्तेत आलो आणि सातत्याने केलेल्या कामांच्या आधारावरती लोकांचा मिळवलेला विश्वास याचं नातं जोडत आपण लोकांचा विश्वास कायम ठेवत लोकशाहीच्या माध्यमातून मतपेट्यांच्या द्वारा आपण सत्तेवर टिकून आहोत. 1999 साली मला माहीत नाही आपण तेव्हा लहान असाल, NSUI मध्ये असाल, पण काही कार्यकर्ते जे आहेत ते 1999 सालापासून मला दिसत आहेत. गर्जे आहे, संजय शेटे आहे, असे अनेक पोरं आहेत जी तेव्हापासनं गुट्टे आहे. पण त्या काळची ती धामधूम, ती मजा आणि त्याच्यातनं उभं राहिलेलं संघटन एक वेगळ्या परिस्थितीतनं राष्ट्रवादी काँग्रेस वाटचाल करत होती आणि त्या संघर्षाच्या काळातल्या या युवकांनी एक नवीन प्रेरणा घेऊन संघटना मजबूत केली, वाढवली आणि त्याचं रूपांतर सत्तेत झालेलं आहे. 14 वर्षांचे विकास पर्व ह्याच्यामध्ये खरं तर कार्याध्यक्ष काय बोलणार, मी माझ्या आयुष्यात मंत्रिपदच बघितलेलं नाही, मी बोलणार काय विकास पर्वामध्ये.
त्याच्यामुळे युवकांनी Umesh Patil सत्तेपासून लांब, प्रस्थापित गोष्टींपासून लांब राहून संघर्ष करत संघटना वाढवायची असते, याच्यावरती माझा जास्त विश्वास आहे. सत्तेचं पद आणि केलेली कामं हे मंत्री बघतील, ते आपलं काम नाही. आपल्याला आला अंगावर घेतला शिंगावर या पद्धतीने वागून पुढे जायचं असतं. त्याच्यामुळे मी एका वेगळ्या मॉड्यूलचा माणूस आहे. मी म्हणजे जे म्हणजे कायम एक मॉडेल असतं तसं मी मॉडेल नाही, मी वेगळ्या मॉडेल आहे. हे विकास वगैरे Umesh Patil ते वयाच्या 50ला आल्यावर शोधतात की आता विकासाबद्दल बोलायचं. म्हणजे तुम्ही 32व्या वर्षात आहात की 50 मध्ये गेलात हेच मला कधी कधी कळत नाही. त्यामुळे ह्या तरुणांनी येणारा काळ हा अवघड काळ आहे, येणारा काळ हा इतका सोपा नाही आहे. येणारा काळ हा विचारांच्या वरती विचारांची लढाई लढावी लागणार आहे. आयडिओलॉजिकल बेसवरतीच ही लढाई होणार आहे. त्यामुळे युवकांनी कुठल्या पद्धतीने बोलायला हवं याबद्दल जर मला विचाराल तर तुमचा आयडिओलॉजिकल बेस मजबूत पाहिजे. आयडिओलॉजिकल बेस मजबूत नसेल तर तुमचं विकास कामं हे अजितदादा वगैरे सांगतील, ते बोलतील, पण जोपर्यंत तुमच्या मनातला शाहू फुले आंबेडकरांचा समतेचा विचार, जोपर्यंत काँग्रेसचा धर्मनिरपेक्ष विचार, काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्ष नव्हे, काँग्रेस ही आयडिओलॉजी आहे, जोपर्यंत त्याची सुस्पष्टता तुमच्या मनामध्ये नसेल तोपर्यंत येणाऱ्या वादळासमोर तुम्ही उभे राहू शकणार नाही. त्यामुळे जो माझा विषय आहे आणि मी काय म्हणतो की आपण ज्या वयात असतो त्या वयाला न्याय द्यायचा असतो. अकारण परिपक्वता आली, अकारण पोक्तपणा आला की माणूस म्हातारा दिसायला लागतो आणि म्हाताराला पण तरुण दिसायला आवडतं. तर तरुणांनी म्हातारा दिसू नये असं माझं मत आहे. तेव्हा अकारण पोक्तपणा घेऊन असं काहीतरी आपल्या अंगावर ओझं पडलंय आणि आता आपल्याला खूप महाराष्ट्राची असं सगळं आता महाराष्ट्राची संपूर्ण जबाबदारी आपल्याच खांद्यावर आहे असं अजिबात वाटून घेऊ नका. तुम्हाला जे काय करायचंय ते संघर्षातनच करायचं आहे. संघर्षातनं उभा राहतो तोच कार्यकर्ता पुढचे 20-25 वर्ष टिकतो, नाही तर असे अनेक कार्यकर्ते येतील आणि जातील. पण जो गावामध्ये संघर्ष करत नाही, गावामधल्या अत्याचाराविरुद्ध उभा राहत नाही, गावामधल्या लोकांच्या अश्रूंसाठी धावत नाही, गावामधल्या माणसाला मदत करत नाही, कालांतराने गाव त्याला विसरतं, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि त्यामुळे माझ्या तरुणांनो, तुमच्या जीवावर हा पक्ष आहे. युवकांविषयी शिवाय पक्ष टिकू शकत नाही याची जाणीव असलेला मी कार्यकर्ता आहे. पोस्टर लावणे, बॅनर लावणे, झेंडे लावणे, झेंडे घेऊन फिरणं, मोटरसायकल बोंबाबोंब करणे, घोषणा देणे, नेत्याच्या मागे उभं राहणं, नेत्याच्या वेळी अडचणीच्या वेळेस त्याच्या पुढे उभं राहणं हे काम आपलं आहे. आणि येणाऱ्या काळात अनेक वेळा तुम्हाला ते करावं लागेल. आम्ही टीव्हीवर काय बोलतो बिलतो ते आमच्या पद्धतीने आम्ही बोलू, पण तुमच्या मनात या पक्षाबद्दल, या नेतृत्वाबद्दल जाज्वल्य असं प्रेम पाहिजे, प्रचंड मनामध्ये आदर पाहिजे. आणि मी त्यांचा सैनिक आहे हे जोपर्यंत तुमच्या मनात ठामपणाने येत नाही तोपर्यंत काहीच शक्य नाही. आणि त्यामुळे ह्या प्रस्थापित राजकारणापासून स्वतःला जरा लांब ठेवा. अजून तुम्हाला प्रस्थापित व्हायचं आहे. एस्टॅब्लिश्ड आणि अँटी एस्टॅब्लिशमेंटमध्ये जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हा आयुष्यात एक लक्षात घ्या, त्या आयुष्यातल्या एका लेवलपर्यंत कायम अँटी एस्टॅब्लिशमेंटचा रोल घ्यायचा असतो. आपल्या मंत्र्याची ही गाडी अडवण्याची ताकद आपल्या समोर पाहिजे, आपल्या मनामध्ये पाहिजे. मुख्यमंत्री क्लस्टर पलास करत नाही तर मुख्यमंत्र्यांची आम्ही उपोषणाला बसलो, मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा आम्ही प्रश्न विचारून भांडावून सोडलं, कारण का शेवटी सत्तेमध्ये ते आहेत. मला उत्तर माझ्या मतदारसंघातील जनतेला द्यायचं आहे. आणि आपली बांधिलकी ही पक्षासाठी असली तर ती जनतेसाठी आहे. त्यामुळे सत्ता आणि पक्ष याच्यामध्ये अंतर असतं. आपण पक्षाचे पाईक आहोत, आपण सत्तेचे पाईक नाही. त्यामुळे सत्ता आणि पक्ष याच्यामध्ये अंतर असतं. कधी कधी सत्तेला पक्षाला सत्तेलाही झुकवावं लागतं. सत्ता जर चुकत असेल तर प्रामाणिक पक्ष कार्यकर्त्यांनी ज्वलंत प्रश्नांसाठी जनतेची कास धरावी. सत्ता क्षणभंगूर आहे. शेवटी जे काय करायचं ते लोकांसाठी करायचं आहे आणि लोकांच्या भावना हाच आपल्या समोरचा माशाचा डोळा आहे, जर आपण अर्जुन असू तर. आणि म्हणून या विकास पर्वाचं जे काही आता हे तुम्ही 2 दिवस ऐकाल, ते मंत्री येतील, बोलतील, आपापल्या योजना सांगतील की त्या तुम्ही घेऊन जाच, पण त्याचबरोबर स्वतःचे विचार सुद्धा निर्माण करा. जे काही या देशामध्ये पुढच्या 6 महिन्यात घडणार आहे ते ह्या देशाचा इतिहास बदलण्याचं काम घडणार आहे. हे पटेल, हे नेहरू, हे अचानक कसे काय आठवायला लागले याचा विचार तुम्ही कधीतरी केलाय का?
हा गोंधळ का निर्माण केला जातोय? अचानक पटेल कसे काय आठवतात? अचानक पटेल आणि नेहरूंच्या शब्दांबद्दल, संबंधांबद्दल का बोललं जातं? असं आहे की लोक संभ्रमात जातात. शेवटी इतिहासाचे दाखले जरी चुकीचे दिले तरी लोकांमध्ये संभ्रम वाढवायला ते कारणीभूत ठरतात आणि RSS नेहमी तेच करत असतं. आणि त्यामुळे लोकसभेची निवडणुकी विचारधारेवर अवलंबून असेल, विचारांच्या संघर्षावर अवलंबून असेल आणि त्या संघर्षासाठी तरुण कार्यकर्त्यांनी तयार व्हावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि सत्ता संघर्षामध्ये शेवटी टिकतो तो विचार, टिकते ती विचारधारा, बाकी सगळं काळाच्या प्रवाहामध्ये वाहून जातं. आणि आपण वाहून जाण्यासाठी राजकारणात येत नाही, उभे राहण्यासाठी येतो. कारण का आपण पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत, ज्यांनी 50 वर्ष समतेची आणि समानतेची ज्योत या महाराष्ट्रामध्ये तेवत ठेवली. जी ज्योत महात्मा फुलेंनी पेटवली होती ती आजही तेवत ठेवण्याचं काम पवार साहेब करतायत. ते फक्त शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातनं प्रेरणा घेऊन. आणि त्याचा प्रत्येक कार्यकर्ता हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर विश्वास ठेवणारा, धर्मनिरपेक्षतेवर प्रेम करणारा, अडीअडचणीच्या काळात गावासाठी धावून जाणारा असला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून तरुणांनो, मी काही जास्त भाषण देणार नाही. मी आधीच सांगितलं की मी मंत्री नव्हतो, त्यामुळे विकासाचं माझं काही नातं नाही. मी आपला सर्वसामान्य तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे, आरेला कार्य उत्तर देणारा माणूस आहे. आणि माझी अपेक्षा इतकीच आहे की ते 22 मंत्री समर्थ आहेत त्यांच्या विकास योजना तुमच्यापर्यंत नेण्यात आणि गावापर्यंत नेण्यात. आपल्याला मात्र जिथे आरे होईल तिथे कार्य करायचं आहे. राष्ट्रवादीचा झेंडा पडू द्यायचा नाही आहे. राष्ट्रवादीचा झेंडा कसा फडकेल, राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 कशी राहील ह्याच्याकडे जास्त प्रखरतेने, प्रकर्षाने लक्ष द्यायचं आहे. मग त्यासाठी बूथ कमिटीज, त्यासाठी गावामध्ये जागरूकता, त्यामध्ये एक नवीन वातावरण, आंदोलनं, जो कोणी अंगावर येईल त्याला त्या पद्धतीने उत्तर द्यायचं. नेता कितीही मोठा असेल तरी माझ्या नेत्यावर जेव्हा तो दगड मारतो तेव्हा माझा दगड त्याच्यापर्यंत पोचलाच पाहिजे ही भावना आहे. अरे ते काय दोन मोठ्यांची लढाई आहे, आपल्याला काय करायचं असं अजिबात नाही. म्हणजे मी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता होतो तेव्हापासून मला हे सगळं आठवतंय. मी असा कुठलाही नेता वरिष्ठ पातळीचा सोडला नव्हता ज्याच्यावरती मी अंगावर धावून गेलेलो नाही. आणि हे आपण करायचं आपल्या मनात असलं पाहिजे, आपल्याला प्रेम असलं पाहिजे. आणि हे कधी होईल जेव्हा तुम्ही या सत्तेचं समीकरण आणि सत्तेच्या गणितापासून थोडेसे लांब असाल. आणि त्यामुळे संघटनेला जास्त महत्त्व देऊन, संघटनेच्या कार्यकर्त्याला जास्त महत्त्व देऊन, त्याच्यामधला कार्यकर्त्याला भावनात्मकदृष्ट्या प्रेमाची ऊब देऊन जर आपण संघटना तयार केली तर त्या संघटनेतनं पुढचं राष्ट्रवादी काँग्रेस घडणार आहे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे. शेवटी युवक काँग्रेसचाच कार्यकर्ता हा राष्ट्रवादीचा पाठीचा कणा आहे.
आणि त्याच्यावर विसंबून असं आहे. म्हणून आज आपले मंत्री बघा, सचिन भाऊ बघा, सचिन भाऊ मी त्यांच्यापेक्षा वयाने मोठा आहे, पण साहेबांनी अशा तरुणांना संधी दिली ज्यांच्याकडनं अपेक्षा आहे, जे काम करतायत. पण म्हणून आपण सगळं मंत्र्यांकडेच बघून जर आपली राजकीय गणितं मांडणार असू तर तुमचं भविष्य काय खरं नाही, असं माझ्याकडनं आज लिहून घ्या. आपल्याला युवक काँग्रेस म्हणजे हा पुढचा लढणारा सैनिक आहे. त्यांनी गोळ्या झाडल्याही पाहिजेत आणि त्यांनी गोळ्या मारल्याही पाहिजेत. आणि त्यामुळे विकास योजनांच्या बरोबरच या संघटनेत आपण सळसळत्या तरुणपणाला शोभणाऱ्या रक्ताचे प्रतिनिधी आहोत, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या जीवावरच पुढची लढाई आहे, एवढंच बोलतो. या विकास 14 वर्षाच्या विकास पर्वाला च्या या तुमच्या आजच्या शिबिराला, पुढच्या 2 दिवसाच्या शिबिराला शुभेच्छा देतो. आणि पुढच्या कार्यक्रमांमध्ये संघटनेच्या माध्यमातून संघर्षाची भूमिका घेऊन तळागाळापर्यंत हा पक्ष माझा आहे, हा तरुण माझा आहे, हा विचारांनी बांधलेला आहे, हा पुरोगामी महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा तरुण आहे, असं गावागावामध्ये भावना निर्माण होऊ द्या, त्यासाठी लढाईला तयार राहा. एवढंच बोलतो, शुभेच्छा देतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.